नमस्कार, मी डॉक्टर चारुता ओंकार जोगळेकर, जोगळेकर फर्टिलिटी सेंटर, Shirwal, जिल्हा Satara याची संचालिका. आज मी तुमच्याशी एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहे, म्हणजेच वंध्यत्व. वंध्यत्व, इन्फर्टिलिटी याच्याशी आपण आपल्या आजूबाजूला बघतो की अनेक लोक या प्रश्नांशी झुंजतात, कारण विषय संवेदनशील आहे आणि आपल्या पुढल्या पिढीची निर्मिती ही योग्य प्रकारे व्हायला पाहिजे. ह्यासाठी अनेक प्रश्न, शंका, कुशंका, भीती, समज, गैरसमज हे सगळे अनेक जोडप्यांच्या मनामध्ये असतात. अशा वेळेला कोणाशी बोललं पाहिजे, काय सल्ले घेतले पाहिजे, यासाठी योग्य मार्गदर्शन होण्यासाठी आम्ही एक नवीन सिरीज घेऊन आलो आहोत, वंध्यत्व प्रश्न उत्तर सिरीज. मी अशी आशा करते की ह्या सिरीजमधनं तुमचे अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. ह्या पलीकडे तुमचे जे काही वैद्यकीय अडचणी असतील किंवा त्याचे शास्त्रीय कारण तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर डॉक्टर जोगळेकर फर्टिलिटी सेंटर, Shirwal हे तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत. धन्यवाद.